तर मी स्वागत करतेय ज्या पद्धतीने दरवेळी मी तिची ओळख करून देत असते, अनस्टॉपेबल Saie Tamhankar.
Thank you, thank you.
<laughs> स्वागत राजश्री मराठीमध्ये. Sai, कशी आहेस?
मस्त.
बरं, बाय the way, Devmanus आणि तुझ्या लावणीबद्दल गप्पा मारायच्या आधी तू किती छान कॅरी करते स्वतःला. गेले 2-3 इव्हेंट मी स्टॉक करते तुला, लिटरली इतका कमाल साडी लुक आहे.
<laughs>
आत्ताच गुलकंदच्या ट्रेलर लॉन्चला किती सुंदर दिसत होतीस. क्या राज है मॅडम, जरा बताओ.
मला असं वाटतं की आत्ता ज्या फेजमध्ये मी आहे ती फेज माझ्या बॉडी लँग्वेजमध्ये, माझ्या चेहऱ्यावरती रिफ्लेक्ट होतीये आणि खूप कष्ट केल्यानंतर त्याची जेव्हा फळं मिळतात ती चाखतानाची ही स्टेज आहे आणि मला खूप बरं वाटतंय.
वाव, एन्जॉय करतेस भयंकर.
भयंकर.
येस. सो सई, लावणीबद्दल बोलायच्या आधी मला माझ्या सूत्रांकडनं असं कळलंय की ती लावणी साईन करायच्या आधी, त्याचं शूट सुरू व्हायच्या आधी तुझ्या घरी तुला घुंगरू गिफ्ट आले होते.
होय, आणि हा खूप खतरनाक कोइन्सिडन्स आहे.
काय आहे?
मी सिक्रेट्स ऑफ the शिलेदार्स नावाची एक वेब सिरीज केली होती आणि त्या वेबसिरीजमध्ये एक आमचा सिक्वेन्स आहे जिथे डान्स परफॉर्मन्स चालू आहे. तो डान्स परफॉर्मन्स जिनी कोरिओग्राफ केला आहे ती माझ्या बिल्डिंगमध्ये राहते. त्या बाई माझ्या बिल्डिंगमध्ये राहतात आणि त्यांनी एक दिवस अचानक काहीतरी ओकेजन होतं, संक्रांत, दसरा, काहीतरी ओकेजन होतं, त्यांनी मला घुंगरू गिफ्ट केले आणि मला असं झालं की मला का घुंगरू का आले असतील, म्हणजे आपण असं कधी कधी विचार करतो ना की हे का घडलं असेल.
हो हो,
घुंगरू गिफ्ट आले आणि I think त्याच्या 2 आठवड्यांनी हे घडलं. सो मला त्याचं कनेक्शन होतं असं वाटतंय.
साईन्स होत्या का त्या सईसाठी?
Maybe.
वा. पण आत्ताच म्हणजे गेल्या वर्षी आम्ही तुला दिल में बजी गिटार या गाण्यावर डान्स करताना बघितलं आणि सई किती बिनधास्त नाचू शकते किंवा ती किती छान एक्सप्रेस होऊ शकते ते सगळ्यांनीच पाहिलं. त्यानंतर आता लावणी. सो सई, हा एक्सेप्टन्स, ही फेज तुझ्यासाठी कशी आहे जरा मला सांग. कारण ना, जसं तू मला एकदा इंटरव्ह्यूत म्हणालीस की वेगवेगळ्या चष्म्यातनं मी प्रत्येक डिरेक्टरला माझ्याकडे बघायला लावलं आणि तेच आता तुझ्या परफॉर्मन्सच्या बाबतीत सुद्धा होतंय, राईट? काय वाटतं तुला आता त्याबद्दल?
वेल, मी ह्याचं क्रेडिट आधी तर तेजसला देईन, कारण त्याला हे नाव सुचलं. त्याला हे कसं सुचलं, का सुचलं, I have no idea, पण I am very happy की त्याला सुचलं. कधी कधी असं होतं ना की संधी कधी आली नाही म्हणून कधी केलं नाही, तर ते करायचं राहता राहता हे घडलं आणि मला खूप आनंद आहे या गोष्टीचा. मला ना रिझल्ट्स, परिणाम, आउटकम ह्याच्यापेक्षा सुद्धा त्या प्रोसेसमधून जाण्यासाठी किती मजा येते किंवा त्या प्रोसेसमधून जाताना माझं काय काय होतंय ह्याच्याकडे माझं खूप जास्त लक्ष असतं, कॉन्सन्ट्रेशन असतं, फोकस असतो. तर हे सगळं करायला मला फारच मजा आली ड्युरिंग दिस.
हा प्रश्न तुला पडला का पण की मी कशी लावणीसाठी, हा पडला प्रश्न?
मी तेजसला फोनवरती विचारलं की मी, तो म्हणाला हो.
मे बी त्याची उलटी समीकरणं असतील की कधी तुझा कोणी विचारच केला नाही म्हणून तू, किंवा त्यांनी मला हे स्पष्टपणे सांगितलं की मला खात्री आहे तुझ्यावरती एखादी जबाबदारी दिली तर तू ती कष्ट करून पार पाडशील. हा विश्वास ना माझ्यातल्या ॲक्टरला एक ती एका प्रकारची शाबासकीच आहे असं मला वाटतं. आणि मला आनंद आहे की या विश्वासामुळे एक ऑपॉर्च्युनिटी क्रॅक झाली माझ्याकडून.
तू लगेच हो म्हणालीस?
लगेच 10 सेकंदात. म्हणजे मी याचा विचारही नाही केला की कसं काय काय समीकरण नाही. मला असं वाटलं की हे पहिला म्हणजे it's like now or never अशी सिच्युएशन मला वाटली आणि मी हो म्हणाले.
अगदी. पण फ्री स्टाईल तुझा आवडता डान्स फॉर्म म्हणूया आणि लावणी, खरं तर ह्यूज डिफरन्स. इकडे एक प्रकारची आपण म्हणतो ना मादकता, अदाय, बऱ्याच गोष्टी इन्व्हॉल्व्ह असतात लावणीमध्ये आणि अजिबात सोपी गोष्ट नाही आहे ती परफॉर्म करणं. सईला सगळ्यात जास्त कसलं प्रेशर होतं या दरम्यान?
ठेहराव, लावणीमधला जो ठेहराव असतो ना तो खूप अवघड आहे आणि मला नाही वाटत की पहिल्या डान्स नंबरमध्ये I will get it right. मला अजून खूप त्याच्यासाठी मेहनत घ्यावी लागणार. पण तो ठेहराव आणि मला असं वाटतं की ॲक्च्युअल लावणी जेव्हा फडात किंवा तमाशात परफॉर्म होते तेव्हा तुमच्यासमोर ना खूप लोक असतात आणि स्पेशली पुरुष असतात.
हो.
त्या नजरा, इमॅजिन 300-400 लोकांच्या नजरा तुमच्याकडे. सो मला असं वाटतं डिग्निटी आणि सेन्शुॲलिटी ह्यातली मधली जी लाईन आहे ना ती भयंकर अवघड आहे टू वॉक ऑन आणि टू क्रिएट ऑल्सो. तर मला त्याचीही मजा आणि सिरियसनेस त्याचा कळला. आणि हा खूप अवघड डान्स फॉर्म आहे, हा खूप डिमांडिंग डान्स फॉर्म आहे आणि प्रत्येक जण करू शकतील असा हा डान्स फॉर्म नाही आहे नक्कीच.
<laughs> येस, आणि 33 तास प्रॅक्टिस झाली आहे याच्यासाठी, 28 ते 33 तास.
<laughs> म्हणजे if you say 33 hours असं जरा भारी वाटतं, पण 4 दिवस म्हणजे फार नाही. मला असं वाटतं की पहिल्यांदा करत होते त्यामुळे मला तर एक आठवडा पाहिजे होता खरं तर, पण माझ्या कोरिओग्राफर्सचा माझ्यावर जास्त विश्वास होता त्यामुळे त्यांनी मला 7ऐवजी 4च दिवस दिले. पण मजा आली मला खूप. मी खूप रिहर्सल केली. I wanted to get it right. मला असं होतं की खाईन तर तुपाशी नाही तर उपाशी असा आपला स्वभाव असल्यामुळे मला एक माहीत होतं की मी शूटला गेले की माझं लक्ष स्टेप्सकडे नाही पाहिजे, ते अंगात गाणं भिनलं गेलं पाहिजे आणि गाण्याकडे माझं लक्ष पाहिजे. हा एक मेन काय म्हणूया टार्गेट असल्यामुळे ते खूप सोपं गेलं.
येस, आणि देवमाणूसबद्दल सुद्धा मला ऐकायला आवडेल. काय आहे नेमकी सई, काय गंमत असणार आहे, काय सिरियसनेस आहे आणि सई किती एक्सायटेड आहे स्वतः या चित्रपटात?
वेगळ्या धाटणीचा चित्रपट आहे. लव्ह फिल्मसारख्या बड्या हिंदी प्रोडक्शन हाऊसनी मराठी फिल्म करणं it's a very good sign असं मला वाटतं. या निमित्ताने एक प्लॅटफॉर्म किंवा मराठी फिल्म्सना अजून एक काय म्हणूया दालन उपलब्ध होतं आहे. आणि खूप पॉवरफुल स्क्रिप्ट आहे. मला महेश मांजरेकर ॲज अन ॲक्टर खूप आवडतात. माझं स्पष्ट मत आहे की महेशदादांनी अजून जास्ती फिल्म्स केल्या पाहिजेत आणि मला आनंद आहे की त्यांनी ही फिल्म चूज केली.
ॲब्सोल्युटली. येस, सई, आशिष पाटीलनी कोरिओग्राफ केली आहे तुझी लावणी. खरं तर आशिषबद्दल बोलायला अनेकदा शब्द नसतात, तो इतका कमालीचा परफॉर्मर आहे. त्याचं सोशल मीडिया असू दे, त्याचे वर्कशॉप असू देत किंवा चित्रपटासाठी तो जे कोरिओग्राफ करत होते, राईट? तुझी आणि आशिषची फर्स्ट मीटिंग कशी होती? सिन्स तुझी पहिलीच लावणी, एक्साइटमेंट, नर्वसनेस सगळं असणार आणि ना तो आपला कोरिओग्राफर तू लाईक you side की त्याचा विश्वास तुझ्यावरचा, सो डे वनलाच ते बॉन्ड झालं होतं?
डे वनला आम्ही जेव्हा पहिल्यांदा भेटलो तेव्हा मी आशिषला म्हटलं की आशिष, हे बघ, तुला जर का इतर वेळेला 2 दिवस लागत असतील तर इथे 3 किंवा 4 किंवा 5ही लागू शकतात, तर तू तेवढी तयारी ठेवून माझ्यावर विश्वास ठेवावास अशी माझी इच्छा आहे. तर त्यांनी मला हे वाक्य बोलून इतकं रिलॅक्स केलं की त्यांनी माझ्यात नकळत कॉन्फिडन्स पण भरला. तो म्हणाला, तू काय बोलतेस, तू वेडी आहेस का? मी तुला मिमीमध्ये नाचताना बघितलंय आणि तुझ्या अंगात रिदम आहे, आपण करूया मस्त. त्याची स्टाईलमध्ये तो बोलला आणि मी एकदम रिलॅक्स झाले, माझं सगळं प्रेशर निघून गेलं. आणि हे बोल खूप महत्त्वाचे ठरतात आणि हे माझ्या कायम लक्षात राहतील.
हो. येस, पण डे वन कसा होता शूटचा, सांग मला लावणीच्या.
लंचपर्यंत खूप खराब दर्शना, कारण मला भयंकर टेन्शन आलं होतं. आणि कधी कधी काय होतं, सो आम्ही लिनियरली शूट केलं, तोडा आहे सुरुवातीला, त्याला ना मल्टिपल अँगल्समध्ये तो तोडा शूट करायचा होता. पण मी बिंग मी, माझ्या मनात चाललंय की माझ्यामुळे रिटेक होतोय, माझं होतच नाहीये, छान होतंय का नाही. सो एका पॉईंट नंतर ना ती एन्झायटी मी सेल्फ म्हणजे एन्झायटी मी बनवते आणि तीच मी स्वतःला देते.
हां.
तर ही एन्झायटी बनवून मी स्वतःला दिली, मग ती भिनली अंगामध्ये. मग लंच ब्रेक झाला, मग आम्ही व्हॅनिटीमध्ये गेलो. व्हॅनिटीमध्ये सिद्धार्थ आला मला भेटायला, बोडके.
हां.
आणि सिद्धार्थ माझा मित्र आहे चांगला. सिद्धार्थनी मला हे सांगितलं की Sai, it is looking fantastic, do not stress, एकाही गोष्टीचं टेन्शन घेऊ नको, तू भीड.
हां.
हे बोल करेक्ट वेळेला मला ऐकणं खूप गरजेचं होतं. आणि म्हणजे मी लंच नंतर जेव्हा परत शूट करायला गेले तेव्हा आशिषने मला विचारलं, तू लंचला काय खाऊन आलीस किंवा तू काय काय कुठे गेली होतीस, काय करून आलीस व्हॅनिटीमध्ये.
<laughs> वा.
सो मला असं वाटतं की कधी कधी ना एक्सटर्नल प्रिपरेशनपेक्षा इंटरनल प्रिपरेशन आणि प्रोसेस खूप इंटरेस्टिंग असतात.
ट्रू ट्रू. कारण आपण जो विचार करतो ते आपल्या चेहऱ्यावर रिफ्लेक्ट होत असतं.
तसे एक्झॅक्टली
बट कोणती एक स्टेप मला सांगशील किंवा अदाय म्हणू किंवा ते एक्सप्रेशन म्हणू ज्याच्यासाठी सईला जरा वेळ लागला की खूप हे नाही होते, अजून एकदा करूया, हे नाही होते?
खूप सिम्पल स्टेप्समध्ये मला वेळ लागला, अवघड अवघड स्टेप्स मी पिकअप केल्या.
खरं?
पण मला असं वाटतं की त्यांनी ना खूप काय म्हणूया, तूही करू शकशील, मीही करू शकेन, अजूनही कोणाला नाचावंसं वाटलं तर तेही ना, अशी कोरिओग्राफी आहे. पण ते जे ते असतं ना राया करा, ते अदा इकडे हे सगळं म्हणजे हे माझ्यासाठी खूप नवीन होतं. आणि ह्या अदा करायला मला चॅलेंजिंग होतं, पण तितकंच असं काय म्हणूया, नवीन पण होतं, उत्साह पण होता, त्यामुळे किती करू किती नाही असं होत होतं. पण ह्या डिटेलिंग जे आहे ना ते खूप मला चॅलेंजिंग वाटतं.
सो पुढच्या अनेक प्रोजेक्ट्समध्ये तुला आवडेल ना लावणी वगैरे करायला?
100%.
<laughs>
आता तर मी डान्सवाला पिक्चर पण करायला तयार आहे.
पण मला असं ऐकण्यामध्ये आलंय की तू करतेस एका मराठी चित्रपटामध्ये आयटम सॉन्ग, असं माझ्या ऐकण्यात आलंय. हो?
हो का? मला पण सांगा <laughs> प्लीज, मला आवडेल करायला.
<laughs> नाही?
नाही.
ओके.
नाही.
<laughs> वा वा वा, मला उत्तर मिळालंय सईच्या बोलण्यात ना.
<laughs>
पण ॲक्च्युली ना बॅक टू बॅक सई कामं चालली आहेत तुझी आणि गेल्या 1.5-2 वर्षाबद्दल आपण बोलूया. प्रत्येक या ना त्या प्रोजेक्टसाठी आपण भेटतोय. तू इतकी छान प्रेझेंट करते स्वतःला. मला सांग, तुला 24 तास पुरतायत का स्वतःसाठी, का दिवसाचे 48 तास व्हावे अशी इच्छा आहे तुझी?
मी खरंच कधी कधी असं विचार करते की 30 तास असते तर मजा आली असती, पण हे काम सगळं 2-3 वर्षापूर्वी केलेलं आत्ता बाहेर पडतंय आणि आनंद आहे, कारण मागची 2 वर्ष या काळजीत आणि या थिंकिंगमध्ये गेली की अरे आपलं काम जर बाहेरच आलं नाही तर दिशा कशी ठरणार, पण फायनली ते घडतंय आणि मी सज्ज आहे त्या सगळ्यासाठी असं वाटतंय.
<laughs> येस, आणि तुझी लावणी मी आत्ता पाहिली, कमाल आहे. असं असतं ना की एक गाणं आपल्या नावावर पाहिजे ज्याच्यावर रील्स बनतील, सगळे दणक्यात नसतील, आणि I think हे गाणं ठरू शकतं तुझ्यासाठी.
वा वा वा, thank you.
So social media wise काय रील्स वगैरे आम्ही बघणार आहोत का लवकर?
रेडी आहे.
रेडी आहे.
बघा, माझ्याबरोबर आशिष पाटील आहे, त्यामुळे आमची तयारी जोरदार असणार आहे.
येस येस
फक्त एकच आशा आहे की मी ज्या उत्साहाने, मी ज्या आनंदाने ह्या गाण्याचा भाग बनले, तेवढ्याच आनंदाने आणि उत्साहाने प्रेक्षकांनी ते रिसीव्ह करावं.
येस, आणि चित्रपट येतोय प्रेक्षकांच्या भेटीला ज्याच्यामध्ये सईची लावणी आहे. काय तुझ्या लाडक्या प्रेक्षकांना हक्कानं सांगशील थिएटरपर्यंत यायचं? कारण आत्ता ऑडियन्स थिएटरपर्यंत येणं खूप महत्त्वाचं आहे आपल्या सगळ्यांसाठीच, कारण आपण बघतोय खूप चित्रपट येत आहेत, छान छान विषय हाताळले जात आहेत. काय सांगायला आवडेल?
मला असं वाटतं की थोडं बजेट जास्त ठेवा या महिन्यासाठी, कारण 2 सिनेमे येतात आणि दोन्ही तुम्हाला पाहायचे आहेत. तर आमच्या Devmanus बघायला 25 तारखेला याच. Devmanus जर हाऊसफुल असेल तर तुम्ही ग्राउंड झिरोलाही जाऊ शकता.
<laughs> क्या बात Sai, thank you so much आणि all the best.
Thank you.